आता मा मला एक मीडियाच्या माध्यमातून आज सगळं जिल्ह्याला आहे कारण जिल्ह्यात नेतृत्व करत असताना था मी एक ठिकाणी कुठं हजर राहील एखाद पत्रकार नेत्राने माझ्या बजरंग सोडून निकालानंतर संशय व्यक्त पुन्हा आला तुझ्या बायकोला आला तुझ्या फोरांना आला आता पुन्हा का संशय व्यक्त का ते ब्रजरे सोडून केसमध्ये फॉर्म भरायला दिसले नाही माझा स्वतःचा मुलगा आहे माझाच आहे तिथं उभा होता खूप भर देतो म्हणजे आलेला नाही ह्याला संशय आला पत्रकार आता ह्याला संशय आलेला कसा आला तिच का अरे माझ्या जीवापा प्रेम मी माझ्या मतदारसंघावर करतो त्या मतदारसंघातल्या माझ्या जनतेला मी लोकसभेला जेवढे होतो त्याच्यापेक्षा पाच पोट विधानसभेला झटलो त्याच्यामुळे मलाही झटत होतो मी आणि पवार साहेबांवर निष्ठा ठेवून काम करणारा कार्यकर्ता म्हणल्यानंतर त्याच्यामुळे पत्रकार सुद्धा जरा एकाचा बरोबर होईल असं काही करू नका जरा तिकडे असतात सर बाजूचे मान्य मला आज देत सत्य आधार तंबाई लोकसभेचे चौथा तुम्ही खरं लिहा आणि खरं असतं तर दिल्लाच लिहा काल